करवर नव करवर न ग माझ्या प्रेमात नारी तिला तिलाव. कुठे गेली हो?
काय हो? काय झालं?
नेहमी नाराजीत, नेहमी नाराजीत, का बरं नाराजीत?
मग मग काय करणार आहे मी?
काय त्या मनामध्ये आहे? म्हणजे
अहो नाराज राहू तर मी काय करू? वीस वर्ष झाले आपल्या लग्नाला, पण आपल्या पोटी संतान नाही. आणि तुम्ही सकाळी उठे शेतामध्ये जाते. अहो त्यांच्या तुम्हाला दुसरं काही दिसत पण नाही की माझ्या बायकोला काय वाटते, काय
मग मी ना काय करावं? अशी कोणती परमेश्वराची पूजा नाही केलो मी. तुला त्या ठिकाणी मानलीस त्या ठिकाणात गेलो, प्रत्येक दवाखाना शोधून काढलो. काय माझ्या हातून गलती झाली? तू नेहमी माझ्या बरोबर रागावती, चिडती ना तुझ्या धडाचं बोल. काय तुझ्या मनामध्ये आहे?
काय करू मी? अहो किती देव पुजले, किती कोंबडे बकरे दान केले, पण काय फायदा नाही हो.
शिला बोल.
तुम्ही बघा ना, अहो याच्यातून काही मार्ग निघत असेल तर काढा ना. मला बाळ हवंय.
बाळ शिला, तुला जरी तुला जसं वाटतं तसं मला वाटत नसेल का? माझ्या मनात शंका नसेल का? मी लोकांचे पोरं पाहतो, त्या नातवाला धरीन, पुतण्याला धरीन, भाषेला धरीन, मला वाटत नसेल का? माझ्या मनात विचार येत नसेल? माझ्या मनात काय संकोच नाही का?
अहो वाटत असेल, मी नाही ना म्हणत. अहो रोज सकाळी उठे पाण्याच्या विहिरीवर जाते, तर कोणी बाया म्हणतात ते बाप ते बाप वाटोटी बाई येत आहे.
अरे बाई, नाराजी नाही. नाराजी नको घेऊ. अगं हे रूप तुझे पाहून गळे लाळायचं नाही.
काय
हा श्रीमान खाजा शेख फरीद बाबा दरगाह संसद उकुनरावजी मरसकोले यांच्याकडनं एकावन्न रुपयाची भेट आली. पार्टी धन्यवाद देत आहे. सदस्य प्रणाम.
अगं हे रूप तुझे पाहून गळे, फक्त मी तुझ्या चेहऱ्याकडे पाहून बघतो ग. पण त्या परमेश्वरात माझ्या काही दोष झाला असेल म्हणून त्यानं माझ्या पदरात बाळ नाही पडलं, आणि म्हणून तू नेहमी माझ्यावरती रागावती राहते, चिडती राहते, आणि मी सदा तुझ्यावर प्रेम करतो. काय चूक आहे माझी? काय चूक आहे माझ्यामध्ये? जर तुझा मी चेहरा बघू शकत नाही, पण कधी कधी वावरातून येतो, वावरातून आलो किंवा कुठे गावात शिवारात गेलो तिकून आलो, नेहमी तुला तोच ये. अग हे रूप तुझे पाहून गळे अन झालो नारी वेळ बाळना, रूप तुझे पाहून गडे झालं नारी वेडा बावरा.
रूप तुझे पाहून गडे झालो नाही वेडा बावळा. रूप तुझे पाहून गडे झालो नाही वेडा बावळा.
रूप तुझे पाहून गडे ग झालं नारी वेडा बावरा. रूप तुझे पाहून गडे ग झालं नारी वेडा बावरा.
रूप तुझे पाहून गडे झालो नाही वेडा बावळा. रूप तुझे पाहून गडे झालो नाही वेडा बावळा.
ह्या बघता तुझ्या चेहऱ्याकडे पाहून मी बघतो, नाही आपल्याला संतान नाही, मूल बाळ झाला म्हणून तूही रागावशील, मी रागावीन, या घराचं काय होईल? या ठिकाणात दोन गायी आहेत, या ठिकाणात दोन बैल बांधले आहेत, या बैला ढोराचा काय होईल याचा विचार केलीस का? नाही. रडू नको. तुझी माझी जोडी ही राहील, तरी हे दुनिया पाहिल, मनाला गमान येईल, प्रीती दोघाची राहील.
तुझी माझी जोडी राहील, सारी दुनिया पाहिल, मनामध्ये राम राहील.
ओ तुझी माझी जोडी ही राहील, सारी हे दुनिया पाहिल, मनाला गमान येईल, प्रीती दोघाची राहील.
तुझी माझी जोडी राहील, सारी दुनिया पाहिल, मनामध्ये राम राहील, सारी दुनिया पाहिल.
भरोसा तू कर ग पुरा. ए शिला, माझ्या जीवनावर भरोसा कर. विश्वास माझ्या जरी सत्यता असेल, एकूण दोन वर्षाने, एकूण पाच वर्षाने होईल. मग नाही तरी झाला तर मग काय करू मी? काय माझ्या जीवनात अर्थ असेल? नशिबा वाचून काही नाही ग. अगं भरोसा तू कर ग पुरा ग, चाल जाऊया आपल्या घरा. नरूप तुझे पाहून गळे झालं नारी बावरा.
रूप तुझे पाहून गडे झालो नाही वेडा बावळा. रूप तुझे पाहून गडे झालो नाही वेडा बावळा.
रूप तुझे पाहून गळे ग झालं नारी वेडा बावरा. हातामध्ये हात दे गळे ग, चाल जाऊया आपल्या घरा.
रूप तुझे पाहून गडे झालो नाही वेडा बावळा. रूप तुझे पाहून झालो ना दिसला पदरा.
शिला चल मरे जेवायचा दे.
मान्यवर मान्यवर सुरेशजी इंगळे मुकाम खुबाळा, तसेच नारायणजी ठाकरे मुकाम सोनेगाव आणि आमचे स्नेहंचित युवराजी ठाकरे परतपूरवाले यांच्याकडून एकशे एक रुपयाचे भेट मिळाल्या मंडळाकडून धन्यवाद, त्यांना शतश प्रणाम.
हा दयारामजी ठाकरे टेलर परतापूर यांच्याकडून आमच्या मंडळाला एकवीस रुपयाची भेट मिळाला. सत्याशी धन्यवाद.
शिला
कुठे देव लपला असेल हो? का मार्ग सुटत नाही माझा?
<laughs> अगं होईल, माझ्यावर विश्वास कर, नक्की होईल. आधी जेवण नाही
बरं.
कसा देव हा कोपला,
नाही कोपला
कसा देव हा कोपला, आहे मोठी मी पापीन, रात्र दिवस मनी झुरते नाही पोटी संतान, रात्र दिवस मनी झुरते नाही पोटी संतान.
कसा दिवा कोपला किती आहे ना पापीना, रात्र दिवस मनी जुरते नाही पोटी संतान, रात्र दिवस मनी जुरते नाही पोटी संतान.
कसा देव हा कोपला आहे मोठी मी पापीन, रात्र दिवस मनी झुरते नाही पोटी संतान, रात्र दिवस मनी झुरते नाही पोटी संतान. माय
किती आहे पापीना, रात्र दिवस मनी जुरते नाही पोटी संतान, रात्र दिवस मनी जुरते नाही पोटी संतान.
शिला
आहे जन्माची वांजोटी राया वांजोटी,
आहे जन्माची वांजोटी राया वांजोटी,
आहे जन्माची वांजोटी राया वांजोटी माय,
आहे जन्माचे वांजोटी राया वांजोटी,
नाही एकही संतान पोटी राया पोटी माय,
नाही काही संतान पोटी राया हो पोटी,
नाही एकही संतान पोटी राया पोटी माय.
नाही काही संतान पोटी राया हो पोटी.
येत्या म्हातारपणात, येत्या म्हातारपणात कोण पावेल पाणी, रात्र दिवस मनी झुरते नाही पोटी संतान, रात्र दिवस मनी झुरते नाही पोटी संतान.
देवा गोपाला किती आहे पापीना, रात्र दिवस मनी जुळते नाही पोटी संतान, रात्र दिवस मनी
असा देव हा कोपलाय मोठी पापीन, रात्र दिवस मनी झुलते नाही पोटी वसंतान, रात्र दिवस मनी झुलते नाही पोटी वसंतान.
चाल मला जेवायचं दे.
अरे हात दाखवा, नाळ दाखवा, ठोका दाखवा, थुमका दाखवा, अरे
अहो कोण आहे?
कोण म्हणजे?
थंड दाखवा, खोकला दाखवा, अरे गवतरण दाखवा,
अहो
हाय
अहो बाबा आले.
फुटवी दाखवा.
कोणते बाबा?
अरे पांडुरंगाची माया
ते बाबा
काय बाबा काय?
ईश्वर, पांडुरंगाची माया ईश्वरच आहे. देव बरं कर महादेव बरं पाहिजे. तुमच्या वाड्यामध्ये जय जयकार होईल. तुमचा येल मांडवाले जाईल आणि त्याच्या बुडाले किडा लागल.
बाई बाई, अहो बघा ना,
ए, अरे अशा ढोंगीच्या मागे लागू नको. चल चल मला पहिला जेवायचं दे.
अहो तुम्ही सोडा. अहो मी काय म्हणते, मी त्या दिवशी पाण्याला गेली ना, ती बाई सांगत होती अशी बाबा आले होते म्हणे गावामध्ये, त्याच्याकडे औषधी झाली, तिला फायदा झालाय.
हा हा का म्हणे? केव्हा कवा?
अहो दोन महिने दिवस दोन महिने झाले.
शिला ग माझे प्रेमात नारी तिलाव. अशा या ढोंगी माणसाच्या मागे लागू नको. मला जेवायचा दे जाऊ खरं तर जाऊ दे तिकडे.
अ बाबा इकडे या, इकडे या बाबा.
कोण आहे बेटा?
बाबा मी आहे एक अभागीन.
हा
ह्या बाबा माझ्या दारी या, तुमचे पावले येऊ द्या माझ्या दारामध्ये.
बेटा तुझ्या घरी येऊ काय?
होय बाबा.
तुझ्या घरी कुत्रा आहे काय?
नाही नाही नाही, कुत्र नाही आहे.
कुत्र्याचा लई भ्याव लागते माय.
या बाबा, या या बाबा माझ्या घरी या.
येऊ काय? येतो. पांडुरंगाची माया ईश्वराची छाया. देव बरं करल, महादेव बरं पाहिजे. तुमच्या वाड्यामध्ये जय का होईल, तुमचा येल मानवाले जाईल.
या बाबा या या.
आलो बेटा.
कुत्रा बांधले.
चल
बाबा याच्याकडे लक्ष करूया, तुम्ही या.
या ढोंगेच्या मागे
बाबा या बाबा, याच्याकडे लक्ष नका देऊ बाबा. या,
काका लई बावडला माय, त्याने दाबून धरत असेल तर येतो.
मी मी सांभाळते त्यांना, तुम्ही या बाबा.
लई खतरनाक आहे.
या बाबा, तुमची कृपा लई होईल माझ्या दारी जर आले तर बाबा.
येऊ
होय बाबा या.
त्याने सांभाळून ठेव माय. ओ बेटा दाबून ठेवतो वाजे नाही तर बोलला खतरनाक दिसते. याचा हल्ल्याचा वर्ग दिसते बापा.
इकडे या.
म्हणून फुसका म्हणून फुसकाडू फुसकाडू धावते.
जोपर्यंत बाबा आहे ना तुम्ही गप्प बसा.
तू याच्या मागे लागू नको. ह्या ढोंगी माणसं आहे सगळे.
मी बघीन काय होते तर. तुम्ही गप्प बसा, एक शब्द सुद्धा बोलायचं नाही.
मी आज जाऊन बसू का?
बसा जा.
मी जेवण करू का? तू जशी म्हणते करी, पण याला काय याच्यामध्ये जरी भला ना झाला तर तुला ना ठेवायची, याला जास्ती मारी.
अहो हो, माझा फायदा होऊ द्या, बाबाला बोलावू द्या.
मला बाबा या तुम्ही,
जातो बरं मग.
येतो माय येतो.
या बाबा,
पांडुरंगाची माया ईश्वराची छाया. देव बरं करल, महादेव बरं पाहिजे. तुमच्या वाड्यामध्ये जे जे का हो तुमचा येल मांडवाला जाईल, तुमच्या तुमच्या बुडाले किडा लागल.
या हो बाबा या. काय बाबा?
बेटा बेटा हे लय उच्च आहे गो. हा, काय सांग कोणता तू काय माय तुझे?
बाबा बघा ना, वीस वर्ष लग्नाला झाली बाबा माझ्या, पण माझ्या बिलकुल याच नाही बाहेर.
वीस वर्ष.
बाबा या, मी सांगते त्यांना.
बेटा तो लई खतरनाक दिसतो हो. काय नाव आहे त्याच?
त्याचा नारायण, हा चिंता मनोहर.
चिंतामणी. चिंतामणी बाई तिचा त्याचा हल्याचा वर्ग आहे म्हणून तो फुसकाळू फुसकाळू धावते.
असं
आणि तुझं काय नाव आहे बेटा? तुझं नाव
माझं शीला नाव आहे, शीला.
शिला. शिला तुझे नाही झाला बाई पिला.
बाबा
तुझा देव घ्यायचा वर्ग आहे माय.
तुम्ही अंतर्यामी आहात बाबा,
भोळ्याच्या भोळ्या मनाची आहे, भोळ्या दिलाची आहे.
तुम्हाला कसं माहिती बाबा?
काही झालं तरी सांभाळून येते बेटा.
बाई महाराज बाबा तर चांगले सांगतायत आणि खरं खरं सांगतायत बाबा, सगळं खरं आहे बाबा हे.
कोणा हात मोठाही लावला तरी नाही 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 म्हणजे साधा दिलाची आहे.
काय काय म्हणाले बाबा? होय बाबा.
तुझे लेकरूबाद नाही झालं?
बाबा वीस वर्ष लग्नाला झाली बाबा, पण ह्या घराला कुणी वारीस नाही. मला बाळ पाहिजे बाबा.
असं काय दाखव नाड नाड पाहू दे.
होय बाबा. बघा बाबा, काय झालं बाबा? काय दिसलं का?
आता येती पाहू दे. अरे बापा लई झटका दिसते मग. आता येती पाहू दे.
चल
काय करताय?
इकडे.
काऊन काऊन बावरला काऊन बावरला?
हे नाडी पावशो ना, याची नाडी पाहिला, याची हात धरण्या कारण
हा अरे काका तुझे समजलं नाही इकडं होय बाजू.
का
हे काका हे नाड म्हणजे तपाजराची होय,
ते नाडी आणि दुसरी
तपाजराची. आणि हे दैता भूताची, आणि हे लेकरा बाळाची होय. लईस केला आहे का तू?
म्हणूनच म्हणूनच वीस वर्ष असे घेत गेले.
सोड ती सोड.
दाखव बाई तुझी नाड, दाखव बाई तुझी नाड, दाखव बाई तुझी नाड, बाई तुझी नाड.
होय महाराज, दाखवा.
तुझ्या मागे भीषणाचा खेळ, तुझ्या मागे भीषणाचा खेळ, स्वप्नामध्ये नसतो धड धड करणेवाला आहे त्याचे आड. बाई तुझ्या जबरदस्त खोड ऐक माझ्या
खोड बाई बाई ग हो तीर दाजी रे दीदी, माझे बाई ग हो तीर दाजी रे दीदी.
ऐका माझ्या बाई, ऐका माझ्या बाई, ऐका माझ्या बाई, बाई
बाई बाई ग हो तीर दाजी रे दीदी, माझे बाई ग हो तीर दाजी रे दीदी.
ऐका माझ्या बाई, ऐका माझ्या बाई, ऐका माझ्या बाई, बाई हो माझ्या बाई हो
मोठा जबरदस्त खोड आणि खोड लागण्याचं कारण वैदानं तुझ्या लग्नाचे ऐक्षित नेले आणि आणि त्याचं केलं बाहुलं आणि ते नेऊन मशान घाटात उलट काढलं, म्हणून तुमचे लेकरं बारं बंद झाले.
काय आहे बाबा? खरं आहे बाबा. माझ्या असं बाबा बा बाबा बाबा
म्हणजे तुला म्हणणं काय काय म्हणणं आहे?
वैदानं तुमच्या लग्नाचे अक्षित नेले
का
गेले की नाही?
आणि त्याचं केलं बाहुलं आणि ते मशान घाटात नेऊन उलट काढलं, म्हणून तुमचे लेकरं झाले बांधबंद झाले. बेटा काका लय जई जबरदस्त गिरा आहे काका तुमच्या मांग, त्याच्यासाठी सांगतो तुले कारण पिढं खाऊ नको, उभ्या मार्गाने जाऊ नको ना दिवाळीचा दिवा पाहू नको.
असं आहे का? आमच्या माग हा सांग. हा म्हणजे म्हणजे मला सांगलास का तू?
कार पिवळं खाशील, उभ्या मार्गाने जाशील, दिवाळीचा दिवा पाशील काका तू पटकन मरून जाशील.
नाही बाबा,
त्याच्यासाठी एक युक्ती कर, दिवाळीचे दिवे पेटले का घरात धसून राहतो, बाहेर
हा
नाही बाबा, बाबा असं नाही झालं पाहिजे बाबा.
निघायचं नाही. नाही करू दे.
माझ्या नवऱ्याला काय झालं नाही पाहिजे बाबा.
अरे काही तर हा काही तर काही सांगून राहिला बरं, याचा विचार करून घे.
ए काका तू मला ओळखले नाही, मी कोण आहे?
अहो लक्षात घ्या बाबा.
कोण आहे?
पुरा महाराष्ट्र फिरतो.
पुरा
हा सकारामचा बेटा गंगारामचा नातू, मी बक्या सरोदी होय. सरोदी मी सकारामचा बादशाह,
सरस्वती सखारामचा बच्चा,
सरोदी सखारामचा बादशाह, आता नको समजून उच्चा, तरी तुला होणार नाही बच्चा, कारण फेकी दोन्ही आमच्या मुच्चा, असा माझा विलाज आहे सच्चा.
अरे ऐक बर काका, काका रे हो धीरे दाजी रे दीदी, माझे काका हो धीरे दाजी रे दीदी.
ऐका माझ्या दादा, ऐका माझ्या दादा, ऐका माझ्या दादा, दादा माझ्या दादा हो दिले दादा.
विलाज आहे सच्चा, नाही माझ्या काका.
ऐक बर काका, काका रे हो धीरे दाजी रे दीदी, माझ्या काका रे हो धीरे दाजी रे दीदी.
ऐका माझ्या दादा, ऐका माझ्या दादा, ऐका माझ्या दादा, दादा हो दिले दादा, माझ्या दादा हो दिले दादा.
काका सर्व एरिया मध्ये
बाबा.
हा
गिरे बांधतो काका.
सर्व.